नमस्कार मित्रांनो, मा निलेश मुकणे आणि जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलमधून स्वागत आहे. तर आज आम्ही तार कंपाऊंडला पोल वाहतूक करू लिहिता न नवीन काम लिहिता. तर हेडा या वाडा लोक हा त्या कामाला जाऊ दूर अटून दहा किलोमीटर दूर जाऊ. आणि तो हरा ट्रॅक्टर हा तो आता डिझेल भरलं घ्या तिकडं आणि ते ट्रॅक्टरमा विशीन जाऊ. तर तार कंपाऊंड करूला मागला व्हिडिओ तुम्हाला दाखवा मी तार कंपाऊंड करण्याना. आणि तसंच ग एक दुसरा पण करला हा आणि ते तट्टू पहिला तसंच करला हा काम. आणि सिमेंटना जे पोल आहात ते दूर लावला आहात, तटूनपर्यंत गाडी जा नाही. तर ते डांबर रोड हा तटूनपर्यंतच ते पोल खाली केलेला आहात. आणि तटून ट्रॅक्टर मग भरीन कच्चे रस्ते काल मुर दोन किलोमीटर अंतरावर ते पोल लावला आहात. तर ते ते छोटासा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार हा. तर असंच हेरत राहा जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल. आणि चॅनलवर नवीन अवस्था चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करत राहा मित्रांनो, काय तुम्हाला प्रश्न हवा तर. तर चला मोरला व्हिडिओ तुम्हाला दाखवता हा. हेरा मित्रांनो ट्रॅक्टर मग हाव आणि हेरा ट्रॅक्टर मग कोडा हाल हे पुढे मारी मारी. आणि हेरा सगळा एलियन आनंद जादू आणा जादू सगळा ट्रॅक्टर मध्ये दिसणार जादू. हेरा सगळा जादू आण. हेरा आमना ठिकाणा ना आणि कामगारा उतरत खाल एलियन कामगारा. आणि हेरा हे पोल हा ते भरिल्यावला हात ट्रॅक्टर मा. आणि अटून पर्यंतच डांबर रोड हा. आणि सगळा मुर कच्चा रोड हा, सगळा मुर कच्चा रोड हा. हेरा पोल भरत पोल भरू ट्रॅक्टर मा. हेरा एका ट्रिपला शंभर शंभर लिहा. आणि मुर कच्चा रोड असल्यामुळं खचील का काय काही गॅरंटी नाही. ट्रॅक्टर जर अडकणार तर मग जेसीबीच हरवायला लागेल. हे पोल हा हे सातशे पोल हाच आणि सातशे पोल तरी शंभर शंभरचा करीन सात ट्रिप मध्ये लावला ते पोल. टाटा रस्ता सगळा उकरायची घ्यायला खड्डा पडणार मोठा, त्यामुळं आता त्यामुळे खड्डा मग टाकू दगडा.
हेरा आणि हेरा आम्ही डायरेक्ट ढगामा जाणार आहोत. हेरा सगळा मित्रांनो सगळा धुकाच धुका हा. हेरा ही सगळा धुका काल सगळा डोंगर पॅक ना आणि ढगात आल्यासारखी फिलिंग वाटत मित्रांनो. हेरा हेरा सगळा ढगाकाल डोंगर झाडा सगळा पॅक केलेला आणि रस्ता वाहवी गेलेला हा पावसाकाळ, त्यामुळे आम्ही इथं दगडा टाकून आणि टिकाव आणा टिकाव रस्ता करून. ट्रॅक्टर फसलेला हा मित्रांनो. हेरा हेरा जोरदार ट्रॅक्टर फसलेला हा. तर तो काय निघेल का नाही काय सांगू शकत नाही. हेरा हेरा दगडा आणि टाक्या खाल तरी पण अवघड हा निघूला. आता आमना अजून अख्खा दिवस फेल जाईल मित्रांनो. हेरा ह्यो मागला टायर फसलेला अर्धा आणि तो मुरला पण टायर फसलेला, दोन बाजू फसले आहेत. आणि गुण आहे फक्त शंभरच पोल भरात, जास्त पोल भरलंच नाही.
बारक्या रे बारक्या दगड दगड.
थांबा थांबा जरा. जरा पुढे घेऊन थांबवा.
पुढं थांबवा पुढं.
हा थांबा, धरून ठेवा धरून ठेवा. दगडी एकसारखी लावू, एकसारखी टाके पुढे सपड करून लाव.
तर जोरात मित्रांनो कामाना खेळ खंडोबा हिलेला हा. आज ने दिवस अख्खा खराब हिलेला मित्रांनो. ट्रॅक्टर फसलेला हा, आता तो की निघेल काय की नाही.
लगाई वर लगा वर.
आणि टाळ पण भरून झाडांना पण नाही मित्रांनो.
जाते जाते मोठा आरा डायरेक्ट बरोबर लावड्या.
मोठल्या मोठल्या झाडा तोडून आणा तरी पण काय निघ नाही अजून. आज काय काम होईल दिवसभरात तिचं काय वाटत नाही.
बाय दम नाही तसला. लका थांबू थांबू लका थांबू. जरा इथं आज खाऊन काढून टाकलं इथे. मागे या ना, मी खाली पण टाकला टाकू लागला. टाकला टाकला वाजली एवढी एक. म्हणजे की नाही? अरे बाय जाऊ दे, येऊ दे, बाय, येऊ दे, येऊ दे, आला. नाही, नाही, त्याला मोठी टाका. वाय वाय जोर. आणि आणि
जरा दगडा इचुलासाठी लोक रानोमाळ हिनात, जरा रानोमाळ हिनात ट्रॅक्टर फसना त्यामुळं सगळा दगडा जमा करी टाकत. दगडा अमित कसं वाटत? जरा मित्रांनो जोरात हालिनात ट्रॅक्टर फसल्यामुळं सगळा लोक दगडा दगडा आणत रानोमाळ हिनात जिकडं तिकडं.
हा,
वाज वाचण्यासारखी.
हेरा मित्रांनो, खड्डा आहे ना की शेवटी प्लॅन सक्सेसफुल होईल नाही.
एक चार पाच जणांनी मोठा गडक आणा माझ्या टाका खडा त्यात डायरेक्ट
हेरा थोडा मोठा खड्डा आहे ना, मोठा खड्डा आहे ना हेरा.
सगळं उद्या मोठा
खडा नाही खडा तर गाडी उभी नाही गेली.
मोठा दगड आणा, मोठा खडक चार पाच जणांना ढकला या ना एकदा. हा मोठा दगडावर नाही दे गोली द्या धोका.
हेरा परत प्रयत्न करा. हा पहिला प्रयत्न मित्रांनो, ट्रॅक्टर खड्डामा जाता जाता वाचना, हा ओहला जाता जाता वाचना. आता हेरा आणा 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 आणा, निघना निघना मित्रांनो, निघना. हेरा मित्रांनो, आता परत फसता फसता राहणार. हेरा हेरा परत फसता फसता राहणार आता. पण निघणी किसे तरी किसे तरी निघणी मित्रांनो. हेरा गडी आमना खुशीनात निघना, ट्रॅक्टर निघना किसे तरी. हेरा मित्रांनो, एकदा निघणे, आता परत दुसऱ्यांदा परत आता कसोटी चालली मित्रांनो. आता हेरा परत मोर रस्ता वाहवलेला हा. आता हे परत परत आता दगडा टाकू आणि ह्याला पुण्यांदा लोक ये रानुमाळ घ्यात दगडा आणण्यासाठी. आणि ह्याला सुंदर असा वातावरण हा आणि सगळा ही धुकाच धुका बिसना ही सगळा पॅक ना धुका काल. हेरा दगड टाकीन हिने. आता हेरू ट्रॅक्टर निघ काय तो एक ठिकाणावरून काढा हा आणि दुसरा ठिकाण हा. हेरा आटून पण निघना ट्रॅक्टर, दुसरे ठिकाणातून पण निघना हा ट्रॅक्टर.
कारंगले एक रायडर खाल गेल, मरता मरता वाचना एक रायडर. हेरा मित्रांनो, मरता मरता वाचना रायडर.
मरता मरता नाही रे,
हेरा यो रायडर एक कच्च्या रस्त्यातून पिचेला आलेला होता, पण तो आता मरता मरता वाचना. हेरा मित्रांनो वाटत खाल गेल. हेरा गाडी कशी सरकी घेती आणि हेरा गाडी कशी नाचत जा त्यांनी. हेरा हेरा मित्रांनो डिझेल लावत पायाला, आणि डिझेल पायाला लावत म्हणजे कांटा हात रानामा रानामा कांटात म्हणून ते डिझेल लावत. अरे मित्रांनो खाली करू हटच. अजून मुरं जावला होता पण मुरं रस्ता तुटलेला हा, त्यामुळे मुरं जाऊ शकत नाही. हेरा मित्रांनो दुसरी ट्रिपला पण फसना हा. आता हेरू काय ती. पहिली ट्रिप घे मित्रांनो, आता दुसरी ट्रिप जी आणि ती पण फसणार दुसऱ्या ट्रिपला. आता काय तिसरी ट्रिप मित्रांनो ही लिसा वाट नाही. हेरा मित्रांनो दुसरी ट्रिप आणून आणि कशी तरी आणि खाली करू. आता तिसरी ट्रिप येईल काय सांगू शकत नाही.
जेवण खा तुम्ही आम्हाला खा.
हेरा आता दुपारने सुट्टी नाही जेवणाने आणि सगळा गडी भुकीना ट्रॅक्टर काढी काढी दगडा टाकी टाकी टायराकाल आणि हेरा सगळीकडं धुकाच धुका आणा आणि ती हेरा ट्रॅक्टरवर थांबणार, सगळा जेवलं थांबणार. आणि अट जिरा हा पाण्याना, अट जिरा हा बाकी कटच नाही पाणी. पाणी सगळा खडूळ खडूळ हा खराब पाणी हा, सगळीकडे पाणी पण खडूळ हा. आणि याला सगळा जेवलं दिसणार.
ह्याला लोक जेवढं दिसणार. जोरात भूक लागली, ट्रॅक्टर वडी वडी ट्रॅक्टर ढकलत आम दगडा टाकत मित्रांनो. आणि ह्याला पाऊस पड चपात्या आणि भाजी हा. भरपूर भूक लागली, पाऊस पण पड, पाऊस काय थांबत नाही. तोरा ट्रॅक्टरवाला ट्रॅक्टर म्हणजे ट्रॅक्टर ड्रायव्हर. ह्याला परत तिसरी ट्रिपला पण ट्रॅक्टर अडकणार. परत टाकू दगडा दगड दगडा टाकी टाकी मित्रांनो कटाळना शाप. मित्रांनो आज काय काम बरोबर हिल नाही. आका दिवस घ्या दगडा टाकण्यामाज, ते ट्रॅक्टरने टायरा काल चाकुरी काल दगडा टाकण्यामाज आका दिवस घ्या. आणि दोनशे पण पोल नाही अजूनपर्यंत पोहोचलं नाही. आणि आका दिवस खेळ धंद्यामाज घ्या. आणि ह्यारा या कातुनी पिचा करूला गेले आता सकाळ नाही गेल्या आम्हा पटी ट्रॅक्टर मसून आणले थोडं. आणि त्या आता वाजण्यात चार आणि ते आता आणि हात दाखव कोडा ना त्या. तर हेरा मित्रांनो वडा पिचा आणा त्याने. हेरा या वडा पिचा हात एक दोन ते तीन किलो एकलीने पिचा आणा, बाकी जण पहा ते हात पण हात पिचा इफो पण हात किलो दीड किलो एकली पहा पिचा. आणि हेरा तिफो पण हा तिकडं सगळ्या पिचा हात. आणि भाजी हिरू भाजी कोडी आली हेरा वडीची भाजी. मित्रांनो आज खेळ धंदा हिल्लेला सगळा. हेरा मित्रांनो कामावरतून आणाव सगळा लोका. हेरा तर मित्रांनो आम्ही आणाव आता घर. आणि दिवसभरात फक्त दोनशेच पोल टाकत आम्ही ट्रॅक्टर मग भरीन. आणि अख्खे दिवसभर दोन ते तीन ट्रॉल्या आम्ही त्या दगडा चाकुरीमच टाक्यात. आणि अख्खा दिवस त्या दगडामाच खेळधंदा हिना सगळा. तर आता मी दोनशेच पोल टाकत आणि आम्हाला पोल टाकलो हातात आठशे पोल टाकलो हातात आणि आम्ही फक्त दोनशेच पोल टाकत. आणि सगळा वेळ घ्या त्या चाकुरीमा दगडा टाकी टाकी ढकली ढकली भरपूर कंटाळा आलेला आणि काम पण काय थोडं जास्त हिल नाही. आणि आता आणाव घर. तर हे व्हिडिओ आपण थांबवटच. आणि चॅनलवर नवीन हवं असतं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि असंच हेरत राहा जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल. तर आता भेटू नवीन नवीन व्हिडिओ मा, तोपर्यंत बाय बाय. आता मी पिशवी हा, बाय बाय, टाटा.